नमस्कार मित्रांनो, NB Marathi NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नितीन भाले. तब्बल दोनशे आठ दिवसानंतर आज लातूर आणि मुंबईची एक्सप्रेस ही रुळावरती धावणार आहे. आज आपण याचाच आढावा घेण्यासाठी लातूर शहराच्या मुख्य रेल्वे स्थानकावरती उपस्थित झालेलो आहोत. आज आपण पाहू शकता की सहा महिन्यांपासून दोनशे आठ दिवसांपासून इथे कसलीही कोणत्याही प्रकारची वर्दळ नव्हती, मात्र आज ही लातूरकरांमध्ये पूर्ण वर्दळ आपल्याला पाहायला दिसून येत आहे. कमी प्रमाणात का होईना परंतु प्रवासी हे प्रवास करण्यासाठी इच्छुक आहेत. आज सर्व प सर्व परिवारासह ते आज लातूरवरनं मुंबईकडे ते रेल्वेच्या माध्यमातून ते सर्व प्रवासी आपल्याला जाता येतात दिसून येत आहेत. आज आपण याच गोष्टीची शहानिशा करण्यासाठी लातूर शहराच्या मुख्य रेल्वे स्थानकावरती उपस्थित झालेलो आहोत की नेमकं कोणत्या प्रकारचं सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत प्रवासी हे प्रवास करत आहेत. दोनशे आठ दिवसानंतर आज हा रेल्वे रेल्वेचा डबाही उघडलेला आहे आणि आपण आता सध्या आहोत, आपल्यासोबत काही प्रवासी जुडलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट जाणून घेऊयात की आज दोनशे आठ दिवसानंतर रेल्वे सुरू झालेली आहे, तर याच्यामध्ये आज आपण सर्वात पहिल्यांदा प्रवास करत आहेत आणि लातूर ते मुंबई आपण हा प्रवास म्हणजे सुखमय प्रवास करणार आहात सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत. नेमकं कसं वाटतंय आपल्याला?
हो, मी माझं नाव बालाजी रामराव कदराळे, मी जामचा आहे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
आपलं नाव काय सुरुवातीला?
तर मला मुंबईला जाण्यासाठी म्हणजे मी कालच जाणार होतो, तर मला अचानक कळाले की रेल्वे म्हणजे चालू झालेली आहे. तर आमच्या पाहुण्यांनी मला तिकीट बुक करून दिलं व मी आलो रेल्वे स्टेशनला. तर मला रेल्वेशिवाय प्रवास म्हणजे रेल्वेचा प्रवास आवडतो. ट्रॅव्हल्स वगैरे भरपूर आहेत, पण ट्रॅव्हल्सने मी जात नाही, रेल्वेचा प्रवास आवडतो. त्यासाठी मी आज रेल्वेने चाललो, मला चांगलं वाटत आहे, एकदम आनंद होत आहे की रेल्वे चालू झाल्यामुळे. कारण का मी आतुरतेने वाट पाहत होतो रेल्वे चालू होण्याची. तर आम्ही जे आहे ते शा जे नियम आहे ते नियमाचं पालन करून आम्ही रेल्वेने जातो. मास्क वगैरे सॅनिटायझर सोबत आहे आमच्या.
एकंदरीत आपल्यासोबत जे प्रवासी जुडलेले आहेत त्या प्रवाशांचं असंच म्हणणं आहे की रेल्वे शासनाने हा जो निर्णय जो घेतलेला आहे तो अतिशय योग्य आहे आणि प्रवाशांना प्रवास करण्यासाठी सुखमय प्रवास फक्त रेल्वेच्याच वाहनातून होतो, इतर वाहनातून त्यांना धोकादायक होतो. आपल्यासोबत काही आणखीन प्रवासी आहेत, आपण जाणून घेऊयात त्यांच्याशी. सर, नेमकं काय सांगाल की आता पहिली रेल्वे सुटत आहे तर आपण लातूर ते मुंबई वाया परिवाराला घेऊन जातात, काय वाटतं आपल्याला नेमकं कसं आहे?
हम्म. आज खूप आनंद होत आहे, कारण काल परवा दिवशी मी पण असं ऑनलाईन चेक केलं तर आज म्हणजे गाडी चालू झालेली दिसली. मी काल जाणार होतो म्हणजे, तर म्हणजे आजच मी तयारी केली आणि निघालो काल रिझर्वेशन करून. आणि खूप.
आपल्यासोबत एक ताई पण आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. ताई, सहा महिन्याचा कार्यकाळ उलटून गेलेला आहे आणि आज आपण लातूर वाया मुंबई रेल्वेचा प्रवास करून जातात, कसं वाटतंय आपल्याला?
एकदम आनंदाची बातमी आहे. खरंच चांगलं काम केलेलं आहे. सगळ्यांना सुखसोयीचं, आदळा नाही, गचका नाही, काय नाही, सगळं ट्रेनमध्ये सुखाचा प्रवास आहे. खूप चांगली गोष्ट आहे.
हे सर्व लातूर जिल्ह्यातले रहिवासी आहेत. खेडेपाडे गावातनं किंवा तालुक्यावरनं येतात, मात्र कामासाठी किंवा पोटाची खळगी भरण्यासाठी यांना लातूरच्या बाहेर जावं लागतंय. पुणे असेल किंवा मुंबई असेल, या सर्व ठिकाणावरनं हे कुठंतरी राहतात आणि स्वतःची उपजीविका भागवतात. मात्र लातूर जिल्ह्याची अस्मिता असलेली लातूर आणि मुंबईची रेल्वे याच्याकडे आणखीनही कोणत्याही राजकीय नेत्यांनी याकडे कोणताही लक्ष केलं नाही, याचं फार मोठं दुर्दैव आहे. कारण की लातूरची अस्मिता असलेली रेल्वे आज ती बिदरला गे जाऊन पोहोचलेली आहे. मात्र कालचे जे राज्यकर्ते होते आज ते सत्तामध्ये आहेत आणि जे परवाचे जे सत्ताधिकारी होते आज ते विरोधात आहेत. मात्र लातूरच्या रेल्वे बाबतीत कोणीही काही बोलत नाही. कोरोनाचा प्रादुर्भाव आहे, ठीक आहे, सर्वांनाच मान्य आहे, मात्र लातूरची अस्मिता असलेली रेल्वे ही बिदरपर्यंत नेऊन पोहोचवणं हे कितीपत योग्य आहे? आपण सर्वच राजकीय नेत्यांनी याकडेही लक्ष द्यावं. आज काही तरुणही आपल्यासोबत उपस्थित झालेले आहेत, जे की ते लातूर आणि मुंबईचा सुखद प्रवास याच्यामध्ये ते सहभाग नोंदवणार आहेत.
मुंबईला कामानिमित्त जात असल्यामुळे थोडीफार भीती आहे कोरोनाची, पण जर आपण गाईडलाईन्स पाळल्या सगळ्या तर त्यात काही अडचण येणार नाही असं माझं मत.
कामामुळे तर कोणालाही घर सोडावंच लागतं आणि कामासाठीच प्रत्येकाला घराच्या बाहेर जावंही लागतं. तर आज आपला लातूरचा एक युवक हा मुंबईमध्ये जातो, परंतु लातूरच्या मुख्य रेल्वे स्थानकावरती आज काही महिला पण इथं प्रवास करत असताना दिसत आहेत, काही लहान मुलं आहेत. परंतु एक गोष्ट इथं आपल्या निदर्शनास आली ते की पोलीस प्रशासन असेल किंवा सी आर पी एफ असेल, हे अद्याप आपल्याला कुठेही दिसले नाहीत. कारण की संरक्षणाचा सर्वात मोठा अजेंडा किंवा भाग हो हा पोलीस प्रशासनाकडे असतो किंवा रेल्वे डिपार्टमेंटच्या पोलिसांकडे असतो किंवा सी आर पी एफ वाल्यांकडे असतो. परंतु इथं आज लातूरची रेल्वे सुरू झालेली आहे, पण असा आपल्याला पाहायला कुठेही चित्र दिसलेलं नाही जे की कोणत्याही प्रकारचे सुरक्षाकर्मी गार्ड इथं आपल्याला उपस्थित राहावेत असं कुठलंही आपल्याला चित्र न दिसून येता. मात्र याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला खेद किंवा दुःखही मानावं लागेल की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला किंवा लहान मुलं मुली इथं प्रवास करत आहेत आणि सुरक्षाकर्मीच आपल्या इथं उपस्थित नाही आहेत. याकडेही सर्वांनी लक्ष केंद्रित करावं हीच मागणी किंवा विनंती करतो. तरीही दोनशे आठ दिवसानंतर लातूरची अस्मिता असलेली रेल्वे आज मुंबईकडे पहिल्यांदा रुळावरती धावते. Special report Nitin Bhale, N B Marathi news, Latur.